महामार्ग राष्ट्रीय महामार्ग आहे, national highway तीन. सोनाले उड्डाण पुलावरनं आपला प्रवास सुरू आहे. रस्ता बघा, अरे बापरे, अरे बापरे, हे बघा पूर्ण रस्ता शिवलेला दिसतोय. हे बघा, हे बघा, हे अशा रस्त्यांची रस्त्यांवर बघा, रस्त्यांना जराही गाड्या चालवण्याची कुठलीही पद्धत नाहीये इथे. पुलावर गाड्या उभ्या आहेत, पाहू शकता उड्डाण पुलावर गाड्या उभ्या आहेत. इथे मोठ्या मोठ्या गाड्या तुम्ही लाईन बघू शकता, लांब लगत फार वडपेवर. इथे कुठल्याही प्रकारचे मला वाटतं मोठ्या गाड्यांना पार्किंग वगैरे आहे की नाही माहित नाही. हा येवई नाक्यावरचा पट्टा, येवई नाका ते वडपे दोन्ही साईडने रस्त्याच्या दुतर्फा मोठे मोठे वाहने उभी असतात.
आपली मराठी लाईक, शेअर, सबस्क्राईब.
आपण चालवलो ते मुंबई नाशिक महामार्ग national highway तीन. जे आता आपण national highway तीन ला प्रवास करणार प्रवेश करणार आहोत त्या मार्गावर. समोर हा तो कल्याण भिवंडी बायपास, आपल्या उजव्या हाताला मुंबई ठाणे, डाव्या हाताला नाशिक, समोर गेल्यास कल्याण. या कंपनीच्या गाड्या आणि हे पाहू शकता आपण ज्या ठिकाणी आता चाललो तो नाशिकला जाणारा मार्ग national highway तीन. आज आपण Majiwada ते vadpe हा जो रस्त्याचा काम सुरू आहे, जो सव्वीस किलोमीटर अंदाजे आहे, त्या रस्त्यातील कल्याण भिवंडी बायपास ते vadpe या ठिकाणचा आपण एक छोटासा अपडेट घेऊयात. आणि हा रांजनोलीचा flyover, Kalyan Bhiwandi bypass flyover. आणि तुम्ही पाहू शकता रस्त्याच्या मधोमध किती गाड्या उभ्या आहेत पाहू शकता. या रस्ते आज पदरीकरणाचे कामे सुरू आहेत. आपण त्या vadpe माजिवड्यावरून सुरुवात केली तर majiwada ते vadpe जसे मी बोललो साधारणतः सव्वीस का चोवीस किलोमीटरचा पट्टा आणि बहुतेक बहुतांश कामे झालेले आहेत. थोडेफार जे राहिले ते उड्डाणपुलाचे कामे बाकी आहेत किंवा जे अंडरपास वगैरे आहेत, दोन गावांना जोडणारे ब्रिज आहेत, त्यांचे कामे बाकी आहेत. आणि तुम्ही रस्त्यावर पाहू शकता गाड्या, बापरे किती चाकांची गाडी, ते चाकं मोजले पाहिजे, व्हिडिओ व्हायरल होईल. चाकं मोजले होते एक दोन तीन चार. असो आपण निघालो आता कल्याण भिवंडी बायपासवरून आणि इथे या ब्रिज एक ब्रिज ओपन सुरू झालेला आहे. ब्रिजवरून आपण चाललेलो आहोत.
या ब्रिज या ब्रिज बोलतो सॉरी, हा जो रस्ता आहे वडपे ते माजिवडे, या रस्त्याचा फायदा जे समृद्धी महामार्गावर येणार आहेत त्यांना खूप जास्त प्रमाणात होणार आहे. कारण समृद्धी महामार्गावर निघाल्यावर इथे वाहतूक कोंडी कायम असायची आणि आता देखील थोडीफार असते. ती वाहतूक कोंडी कुठेतरी बंद होईल या रुंदीकरणामुळे. कारण हा रस्ता जरी आठ पदरीकरण बोला असले तरी याला बारा पदर आहेत. आठ पदरीकरण जे आहे ते तुम्ही इथे पाहू शकता आणि जे चार पदरीकरण आहे ते म्हणजे सर्व्हिस रोड आहेत रस्त्याच्या दोन्ही बाजूला, दुतर्फा असलेले सर्व्हिस रोड. असे जर धरले तर टोटल बारा पदरी हा रस्ता होऊ शकतो. हे बघा, अजून देखील मध्ये मध्ये कामे चालू आणि असे ठेवलेले आहेत. एखादी गाडी जर सुचत रात्रीच्या वेळेस आली तर मोठी दुर्घटना घडू शकते. हा एवढा पट्टा का ठेवलाय बाकीचा समजत नाही काम करण्याचा. हे महामार्गाचे जे कामे असतात ते असेच असतात. विभाजक पण मोठा आहे रस्ता, एक दोन तीन चार, चार पदर क्लिअर कट दिसतात. चार दोन्ही एकंदरीत एका वेळेस एका लाईनीत पाच ते सहा गाड्या आरामात जाऊ शकतात. बाजूला सर्व्हिस रोड, या बाजूला देखील सर्व्हिस रोड. खास आपल्या ते आपले मराठी नेहमीच road update रस्ता बघा कसा आहे. रस्त्याची जी अवस्था आहे फारच बिकट आहे. रस्ता जराही व्यवस्थित नाहीये आणि असे आधीमध्ये पॅचेस बाकी आहेत. हे बघा, आणि ते व्यवहार मार्ग चालते आणि आपला सरळ जाणे आहे. रस्ता रुंद झाल्यापर्यंत बघा बाजूला अजून ब्रिजचे काम बाकी आहे, माती टाकलेली आहे. Majiwada to Vadpe eight lane road widening. आणि हा सोनाले गावाला जाणारा रस्ता, सोनाले गावातून येणारा रस्ता जो टेमघरपाडा भादवड मार्ग येतो, तुम्ही पाहू शकता. समोर बापगावला जाणारा रस्ता मागच्या बाजूला. सोनाले उड्डाण पुलावरून आपला प्रवास सुरू आहे. रस्ता बघा, अरे बापरे, अरे बापरे, खतरनाक खता गेलाय. ब्रिजच्या अजून ज्या बाजूला वॉल त्या बांधलेल्या नाहीयेत. तुम्ही बघू शकता आधीमध्ये म्हणजे कामे बहुतांश झालेली आहेत, पण काय कामाचे रस्त्या पाहू शकता, रस्त्याला शिवलेले आहेत, पूर्ण तडे गेलेले आहेत.
नवीन ब्रिज पाहिजे तशी अजून ओपनिंग देखील नाहीये. रस्त्याला बोलतात रस्ता रुंद केलाय, त्याची जेव्हा ओपनिंग होईल तेव्हा होईल, परंतु रस्त्याला वाहतूक अजून देखील पाहिजे त्या प्रमाणात नसताना तडे गेलेले आहेत. तुम्ही पूर्ण रस्ता पाहू शकता कसे तडे गेलेले आहेत, किती त्यांना म्हणजे काही ठिकाणी असे जे रस्ते शिवले आहेत तुम्ही पाहू शकता. आता दिसेल तुम्हाला, हे बघा पूर्ण रस्ता शिवलेला दिसतोय. टाके मारतात, टाके एखाद्याला जखम झाल्यावर कसे मारतात, जखम झाल्यावर टाके मारतात ना, तसे टाके मारलेत रस्त्यांना शिवल्यासारखे. अरे रस्ते ते जसे काय शिवल्या तर रस्ते तुटणार नाहीत. काय हे कुठली आयडिया काय समजत नाही. जर कोणाला या शिवण्या रस्ते शिवण्याबद्दल काय कल्पना असेल तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगावी तेव्हा असं केल्याने काय फायदा होतो ते. महामार्ग राष्ट्रीय महामार्ग आहे, national highway तीन महामार्ग, राष्ट्रीय महामार्ग असा आहे. विचार करा तुम्ही, नुसते शिवलेले रस्ते जिथे तिथे, टाके मारलेले रस्ते. आणि अशा प्रकारे आपण पोहोचलेलो आहे त्या वालशिंद या ठिकाणी. वालशिंदचा गेट पाहू शकता, छत्रपती शिवाजी महाराज प्रवेशद्वार वालशिंद. इतक्या भयानक प्रकारे रस्त्यांना तडे गेलेले आहेत. काय हो, म्हणजे कसं काय रस्ते बनवले आता, टेंडर कोणा दिले किंवा त्यांची रस्त्याची पाहणी होते की नाही, तपासणी होते की नाही, रस्ते बनवले ते कुठल्या क्वालिटीचे बनवले ते. बस टेंडर काढायचा, टेंडर कोणी भरतोय तर भरतोय, रस्ते बनवतोय तर बनवतोय, त्याची क्वालिटी काय आहे काय नाही याच्याकडे लक्ष नाही द्यायचा. हे असंच कामे सुरू आहेत. हा बघा किती कट मारून गेलाय. अजून एक उड्डाण पूल आलेला आहे.
विठ्ठल रखुमाई प्रवेशद्वार वालशिनी गावाचा दुसरा गेट गेलेला आहे. या ब्रिजच्या वालशिनी आहे तिकडच्या या ज्या उड्डाण पुलाचे दोन्ही साईडचे काम सुरू झालेले आहे. दोन्ही साईडने वाहतूक सुरू आहे आणि ब्रिजेस झाले असल्यामुळे वाहतूक कोंडीला जे आहे ते पूर्णपणे पूर्णविराम लागलेला आहे. धुकं खूप पडलेलं आहे, डोंगर दिसत नाही. आमच्या तुम्हाला दाखवतो दिंडीगडाचा डोंगर दिसत नाही. समोर पूर्ण तुम्हाला जे व्हाईट व्हाईट दिसत आहे ते धुकं आहे. आणि ऍक्च्युली समोर आमचा दिंडीगड आहे, खूप प्रसिद्ध असं शिव मंदिर, अति प्राचीन. हे पहा, काहीच दिसत नाहीये, इतका धुका पडलेला आहे. आणि आपण येवई नाक्याजवळ पोहोचलो पोहोचत आहोत. हा तिसरा तिसरा का चौथा उड्डाणपूल येणार आहे येवई नाक्याचा. विचारू आपण किती झटकन पोहोचलो वडपेपर्यंत. पूर्वी या रस्त्याने येताना खूप वेळ लागायचा, कारण ब्रिजेसचे कामे झाले होते उड्डाण पुलांचे, त्यामुळे आपण खालतून यायचो तर वाहतूक कोंडी असायची. उड्डाण पुलांचे काम झाले, सर्व उड्डाण पूल सुरू झालेले आहेत, त्यामुळे आपण फटाफट पोहोचत आहोत. हा आला येवईचा उड्डाण पूल. खालती येवई नाका जो सावध नाक्याला जाणारा रस्ता, जर ब्रिजच्या खालतून गेलो तर उजव्या हाताला सावध मार्गे आपण जाऊ शकतो कल्याणला किंवा टिटवाळ्याला. पण आपण ब्रिजच्या वरतून चालवलो कारण आपल्याला वडपे येथे जायचे. वडपे ते majiwada या आठपदरीकरण जो रस्ता रुंदीकरण काम सुरू आहे त्याचा एक अपडेट. ब्रिजवर अजून कामे सुरू आहेत थोडेफार. हे बघा, हे बघा तडे गेलेला रस्ता. उड्डाण पुलावर काम बघा कसे, कामाला जराही आकार उकार नाहीये. अरे बाप, हे बघा खड्डा बघा. आणि उड्डाण पुलावर गाड्या उभ्या आहेत, पाहू शकता उड्डाण पुलावर गाड्या उभ्या आहेत. इथे मोठ्या मोठ्या गाड्या तुम्ही लाईन बघू शकता, लांब लगत फार वडपेवर. इथे कुठल्याही प्रकारचे मला वाटतं मोठ्या गाड्यांना पार्किंग वगैरे आहे की नाही माहित नाही. हा येवई नाक्यावरचा पट्टा, येवई नाका ते वडपे दोन्ही साईडने रस्त्याच्या दुतर्फा मोठे मोठे वाहने उभी असतात. रस्त्याच्या मधोमध तुम्ही पाहू शकता container, truck, tractor, tractor sorry मोठे मोठे जर जे वाहने आहेत ते सुद्धा या रस्त्यावर उभे असतात. तुम्ही पाहू शकता किती रस्ता सोडलेला आहे.
हे बघा, हे बघा, हे अशा रस्त्यांची रस्त्यांवर बघा, रस्त्यांना जराही गाड्या चालवण्याची कुठलीही पद्धत नाहीये इथे. कशाही प्रकारे गाड्या चालवल्या जातात. हे नाका सर्व्हिस रोडला एकही गाडी उभी नाही. मुख्य रस्त्यावर तुम्ही गाड्यांची रांगच रांग पाहू शकता. त्या गाड्या मुख्य रस्त्यावर उभ्या आहेत. धक्का गेला. तुम्ही धुकं पाहू शकता. पाण्याची टाकी आहे मध्येची, अरे पाण्याची टाकी खूप गारवा वाटत आहे. पूर्ण गाड्या सर्व सर्वत्र दोन्ही दुतर्फा गाड्या गाड्या उभ्या आहेत. आणि अशा प्रकारे आपण वडपेच्या जवळ पोहोचलेलो आहोत. साधारणतः एक दोन किलोमीटर अंतरावर वडपे आहे. वडपे माजिवडा ते वडपेच्या दरम्यान आपण कल्याण भिवंडी बायपास रानोली नाका ते वडपे या रस्त्याचा अपडेट पाहिलेला आहे. रस्ता खूप मोठा करण्यात आलेला आहे, परंतु रस्ता फाटू नये, तुटू नये किंवा फाटलेला आहे. त्यांना शिवलेले आहेत, पुढे पाहिले तर शिवलेले रस्ता किती दिवस राहतात ते पुन्हा फाटतात का काय ते आपण पुढे पाहूया. येत्या आठ दहा किलोमीटरच्या टप्प्यामध्ये आपण कुठे समृद्धी महामार्गाची बोर्ड पाहिलेला नाही की इतक्या इतक्या किलोमीटर अंतरावर samruddhi mahamarg आहे, आता कुठेही बोर्ड लावलेला नाहीये. कंटेनर कंटेनर आलेले आहे कधी. आणि एवढ्या दहा बारा किलोमीटरचा अंतर पार केल्यानंतर शाबास, एवढा दहा बारा किलोमीटर अंतर पार केल्यानंतर आता कुठे पहिला आपल्याला बोर्ड दिसलेला आहे समृद्धी महामार्गाचा. इथे बोर्ड लिहिलेला आहे samruddhi mahamarg दोन किलोमीटर अंतर. म्हणजे विचार करा, जेव्हा तुम्ही समृद्धी महामार्ग फार जवळ येता एकदम, तेव्हा तुम्हाला समृद्धी महामार्गाचा बोर्ड दिसतो, नाहीतर तुम्हाला कुठेही समृद्धी महामार्गाचे बोर्ड दिसत नाहीये. आणि या ठिकाणी वडपेच्या उड्डाण पुलाचे काम सुरू आहे, पाहू शकता इथे. हा majiwada ते vadpe शेवटचा टोक आणि हे मोठे मोठे ट्रक कंटेनर, ही रस्ता बनवणारी जी मशीन आहे ती देखील वरती उभी आहे. आणि आपण वडपे इथे पोहोचलेलो आहोत. व्हिडिओ आवडल्यास लाईक करावे, चॅनल पहिल्यांदा आल्यास सबस्क्राईब करावे, कारण आपल्या आपली मराठी सतत वेगवेगळे अपडेट, नवीन अपडेट, प्रत्येक रस्त्याचे अपडेट देत असतो.
Chopra Lalpari Chopra डेपोची बस. इथून आपल्या डाव्या हातावर वळण घेतल्यास जुना आग्रा रोड भिवंडीला आपण जाऊ शकतो. सरळ गेलात नाशिक ब्रिज कातून उजव्या हाताला वळण घेतलं आपण पुन्हा मुंबईच्या दिशेने, ठाण्याच्या दिशेने जाऊ शकतो. पाहू शकता काम उड्डाणपुलाचे, वडपे उड्डाणपुलाचे काम. हे बघा फोनवर बोलत चाललेलं आहे, एका हाताने गाडी चालवतो. वाहतूक एवढी महामार्गावर असताना थोडा तरी समजायला पाहिजे. जे वाहतूकचे नियम पाळत नाही ना ते धोक्यात जातात. त्यात त्याच्या बाईकचा स्टँड देखील त्यांनी वरती घेतलेला नाही. हे काम सुरू आहे वडपेच्या उड्डाणपुलाचे काम. हे वडपेच्या उड्डाणपुलाचा व्हिडिओ ऑलरेडी पहिले अपलोड केलेला आहे, किती काम झालेलं आहे ते. आणि अशा प्रकारे आपला हा जो प्रवास आहे, हा जो अपडेट आहे majiwada ते vadpe, तो इथे संपत आहे. आणि जसे की आपण पाहिले दहा बारा किलोमीटर या पट्ट्यामध्ये फक्त एकच बोर्ड आपल्याला दिसला समृद्धी महामार्गाचा, दोन किलोमीटर अंतरावर samruddhi mahamarg. त्यानंतर हा दुसरा बोर्ड इथे लावलेला आहे samruddhi mahamarg एक किलोमीटर अंतरावर. अशा प्रकारे आपले रजा घेतो आपल्या मराठी वाहिनीतर्फे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपले मराठी मराठी मनासाठी Marathi YouTube channel. Like, share and subscribe.